बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कोणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय एवढं परंतु साधी मिळत नाही तो शेतकरी शेतकरी आहे जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिखलोळ येथील इयत्ता नवीची विद्यार्थिनी आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या जा स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्य घटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता सावित्री माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध दुद। आणि पाणीच पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय शेतकरी राजा उभ्या जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभ्या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ध्ये तट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला

खडी साखरेचा प्रसाद ठेवला तसंच साहेबांची तंबाकू मारत्या मधा पाठीमागचा शिपाई बोलला अय गान्या अजिंठा ऍडवान्स मागं माहित नाही का तुला साहेब पैशाशी मग कशालाच बोलत नाही आणि खडी साखर उच चाल सरांचं डाईट चालू त्यात गोड खाल्लेलं चालत नाही चार दाणे खडी साखर न चालणारा डाएट मधी टेबला खालचा नोटा खाना बसेल का आणि पूर्ण झालेला डेरी मधी अजून खायची ताकत असणार का काय मनातला प्रश्न सखा सखारामला मना मनातल्या मनात जीवला फाइल मंजुरी पाच 5000 गेले फाइल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हक्ता ठेवणार नाही ठरलेला हक्ता ठेवणार नाही आठवणी काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालत आहे चालत आहे आठवण काहीच हरकत नाही अरे तुला तर माहितीये आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहितीये आपल्या फाईन पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी हात शिपायान साहेबांच्या तंबाखू शिपायानं आणि दहा हजाराच्या फाईली पायी पन्नास हजार द्यायला लागून सखाराम झाडाले जाऊन अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला था तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतायत यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळं आणि दारूमुळं हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर दडा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगावलं नाही साजिकच हे ना साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिकच आहे नाव साहेब माझ्या बापाची प्रेम सरकारी कर्मचाऱ्यांना आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जेव्हा पाऊस येईल तेव्हा पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काय कमी असतं का तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप त्या जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा हजार रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारतरत्न दिला परंतु माझा बाप हा बांधर तो बाण लाखो रन पूर्ण करतो त्याला भारतरत्न तर सोडाच साधो गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही मग मला इथेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या लेखा राही हात लागता का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदलले बदललंय आज माझ्या शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लागणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मार्केटला जाऊन भाव व वजन कळे पर्यंत माझ्या बापाच्या मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराला केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने के केलेल्या आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया